कुणी उभा राहायचं आणि कुणी निवडून यायचं हे जनता ठरवेल, तुम्ही नाही. आमदार अनिल बाबर यांचा आमदार गोपीचंद पडळकरांना खानापुरात टोला. युवा सेनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष, युवा उद्योजक व सुलतान गादे परिसरातील युवा नेतृत्व माननीय रोहन भैया रामचंद्र जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमंत गणेशोत्सव मंडळ विटा, सावरकर नगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्या वतीने माननीय रोहन भैया जाधव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोही येथील कार्यक्रमात 2024ला अनिल बाबर हे निवडणूक लढविणार नाहीत असे वक्तव्य केले होते. त्याला प्रत्युत्तर आमदार अनिल बाबर यांनी खानापूर येथेच दिले. मी आजारी असतानाच पोटनिवडणूक लागणार असा प्रचार करण्यात आला. दिनांक 26 डिसेंबरला पारे येथील सभेतच मी सांगितले होते, 2034 पर्यंत मी फाटी शिवून देणार नाही आणि मी जर ते कबूल केले असते तर त्यावेळी दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हटला असता की नाही, असं कसं, असं ठरलंय. वर्षभर काही नाही आणि आता होय का? सत्ता आली की लगेच डोळे फिरतात असा सवाल करून कुणी उभा राहायचं आणि कुणी निवडून यायचं हे जनता ठरवेल, ते नाही अनिल बाबर ठरवू शकेल ना गोपीचंद पडळकर, असा टोला शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना लगावलाय. सुलतानगादे गावचे सुपुत्र व युवा सेनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष रोहन रामचंद्र जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. रोहन जाधव यांचे विशेष कौतुक करताना सर्वसामान्यांच्या हिताचा निर्णय त्यांनी घेतलाय. त्यांच्या पाठीमागे युवा संघटना चांगले उभा राहील असा विश्वास यावेळी बोलताना त्यांनी व्यक्त केलाय.
16 जानेवारी रोहन जाधवांचा वाढदिवस आहे. माझे तरुण सहकारी आणि खरं बघायला गेलं तर गेल्या 2-3 वर्षातच सामाजिक कामाला त्यांनी सुरुवात केली. त्या सामाजिक कामात सुरुवात करत असताना आता शिवसेनेचं, शिंदे गटाचं, युवा सेनेचं सुद्धा काम ते चांगल्या पद्धतीने करतायत. त्याच्याबरोबर संघटनसुद्धा तरुणांचं मोठ्या प्रमाणावर करायला लागले. पुढच्या काळामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना की जे युवकांच्या संघटनेचं ते काम करतायत, त्याच्याबरोबर आता या पूर्व भागामध्ये, मूळ गाव आपलं सुलतानगादे आहे, तर या भागामध्ये सुद्धा निर्णय कामं उभा राहाव्यात, विकास व्हावा आणि सर्वसामान्य माणसांच्या हिताच्या दृष्टीने काही गोष्टी घडाव्यात म्हणून त्यांनी वाढदिवसाच्या ह्यानं डोळे तपासणी असं आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आणि भूमिका चांगली आहे की आपण वाढदिवस साजरा करायच्या बरोबर सर्वसामान्य माणसांच्या हिताच्या दृष्टीनं काहीतरी गोष्ट घडली पाहिजे या कल्पनेने त्यांनी आज हे शिबिर घेतलेलं आहे. मी रोहनना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि निश्चितपणानं या तरुणांचं संघटन मोठ्या प्रमाणावर रोहनच्या मागं उभा राहील, ते उभा राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.